Mommy's Tiny Gems आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत करमाळा भुईकोट. हा आहे महाराष्ट्रातला सोलापूर जिल्हा आणि हे त्यातले करमाळा तालुक्याचे गाव. करमाळा हे गाव महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध आहे, कारण इथे सैराट चित्रपटाचं शूटिंग झालं होतं. करमाळ्याचा भुईकोट किल्ला, कमला भवानी देवी मंदिर आणि ही आहे शहाण्णव पायऱ्या विहीर, जिथे सैराटचं शूटिंग झालं होतं. हे सगळं मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये दाखवणारच आहे, पण अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा Mommy's Tiny Gems. ऐतिहासिक काळात सोलापूर, अहमदनगर आणि पुणे जिल्ह्यांच्या सीमेवर असल्यामुळे करमाळा किल्ल्याचे महत्त्व खूप होते. करमाळा बसस्थानकापासून अवघ्या दहा मिनिटाच्या अंतरावर आपण या करमाळा किल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वारावर पोहोचतो. आता आपण संपूर्ण प्रदक्षिणा घालून जात आहोत, त्यामुळे तुम्हाला करमाळा किल्ल्याची ही तटबंदी दिसून येत आहे.
करमाळा हे तालुक्याचे एक ठिकाण आहे आणि या ठिकाणी आहे करमाळ्याचा किल्ला.
राजे रावरंभा
आणि त्यांचे पुत्र जानोजीराव निंबाळकर यांनी सतराशे सत्तावीस ते तीस साली हा किल्ला बांधला. सतराशे सत्तावीस साली रावरंभाजी या ठिकाणी राहण्यास आले. ही आहे करमाळा किल्ल्याची वेस, जी गावाची मुख्य वेस किंवा मुख्य प्रवेशद्वार असं समजलं जातं आणि याच्या समोर जय हनुमानाचे एक मंदिर आहे. किल्ल्याच्याच आजूबाजूला लोकांची खूप वस्ती वाढलेली आहे आणि तलाठी कार्यालय, अनेक महत्त्वाची गव्हर्नमेंटची ऑफिसेस आता या किल्ल्याचाच महत्त्वाचा घटक बनले आहेत.
प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला आपल्याला बुरुज दिसून येतात. इथे माथ्यावरून शेपूट वळवलेली आणि मान तिरकी असलेली मारुतीची मूर्ती काळ्या पाषाणात कोरलेली आहे, त्यामुळे या हनुमानाच्या मंदिराला काळ्या मारुतीचे मंदिर म्हणूनही ओळखले जातात. इथे अनेक वीरगळी, सतीशिळा तसेच लहान मोठ्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. यालाच वेशरक्षक हनुमंताचे मंदिर असेही म्हटले जाते. या प्रवेशद्वाराचे लाकडी दरवाजे आणि त्यावर असणारे धारदार खिळे आजही शाबूत आहेत. तटबंदी आणि बुरुज पाहण्यासाठी कुठे रस्ता आहे असं विचारून आम्ही या प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूने निघालो आहोत बुरुजावर जाण्यासाठी. तटबंदीवर नेणाऱ्या या पायऱ्या अजूनही खूप मजबूत अशा आहेत.
या ठिकाणी आपण विटेने बांधकाम केलेल्या या चऱ्याही पाहू शकतो. आपण आता एका बुरुजावर उभे आहोत आणि आजूबाजूची तटबंदी, इथून दिसणारे बुरुज आपण पाहू शकतो. आत्ता आपण उभ्या असलेल्या ठिकाणाहून या बुरुजाला जाण्यासाठी छोटासा रस्ता दिसतोय. आपण त्या बुरुजावर जाऊन पाहूया आपल्याला काय दिसतंय ते. आत्ता मुले आणि बाबा प्रवेश करत आहेत ते आहे बुरुजाचे प्रवेशद्वार. या बुरुजाच्या आतल्या बाजूला सुद्धा आपण अनेक कमळाच्या पाकळीप्रमाणे असणाऱ्या चऱ्या तसेच जंग्याही पाहू शकतो. या जंग्यांचा वापर बंदुकीने शत्रू सैन्यावर हल्ला करण्यासाठी होत असे. बुरुजावर असणाऱ्या या पाकळीच्या आकाराच्या खिडकीला चऱ्या असं म्हटलं जातं. त्या काळचं बांधकाम सुद्धा इतकं वैशिष्ट्यपूर्ण होतं. ह्या बघा, इथे दोन मला पन्हाळ्या दिसल्या आहेत. पावसाचं पाणी किल्ल्याच्या बाहेर जाण्यासाठी ह्या पन्हाळीचा उपयोग केला जात असे आणि विशेष म्हणजे या दोन्ही ठिकाणी आपण दगडी पन्हाळ्या पाहत आहोत. इथेही आपल्याला जंग्या आणि चऱ्या दिसून येत आहेत. सतराशे सत्तावीस पासून राजे रावरंभांनी करमाळ्यास आपले मुख्य ठाणे आणि वास्तव्याचे ठिकाण बनवले होते. निजामातर्फे अनेक मोहिमांमध्ये भाग घेऊन सतराशे पस्तीसमध्ये राजे रावरंभा निंबाळकर वयाच्या पासष्टाव्या वर्षी मृत्युमुखी पडले. त्यांच्यानंतर त्यांचे पुत्र जानोजी जहागिरीच्या अधिकारावर आले. त्यांनीही वेळोवेळी गाजवलेल्या तलवारीमुळे निजामाने त्यांना सात हजारी मनसब व महाराज जसवंत अर्जुन बहादर हा किताब दिला. आत्ता आपण एक दगडी महाल आणि या ठिकाणी असणारी विहीर पाहू शकतो, ज्या ठिकाणी राजपरिवारातील लोक गारव्यासाठी येत असत. आत्ता सध्या ही विहीर कचऱ्याने भरलेली आहे. या भुईकोटामधले अजून एक वैशिष्ट्यपूर्ण मंदिर म्हणजे हे खोलेश्वर महादेवाचे जुने मंदिर. या मंदिराचे जर आपण खांब पाहिले तर ते दगडी आहेत, पण अलीकडेच इथला जीर्णोद्धार झाल्यामुळे सगळीकडे टाईल्सने बांधकाम केलेले दिसते आपल्याला. नंदी महादेवाच्या पिंडीसोबतच विठ्ठल रुक्मिणी आणि गणेशाच्या मूर्तीही आपण या मंदिरामध्ये पाहू शकतो. या मंदिरामध्ये अनेक वीरगळी आणि सतीशिळा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
असे म्हणतात की या भुईकोटाला तब्बल अठरा बुरुज आहेत आणि त्या प्रत्येक बुरुजावर तितक्याच देखण्या चऱ्या विटांचे बांधकाम करून बांधलेल्या आहेत. अखंड अशी तटबंदी आणि अनेक गडखुणा अजूनही शाबूत आहेत. आपण आत्ता पाहत आहोत चऱ्यांच्या खाली असणारे हे दगडी बांधकामही तटबंदीवर अगदी रेखीव दिसत आहे. मला अशी आशा आहे तुम्हाला हा आमचा आजचा व्हिडिओ अगदी माहितीपूर्ण आणि आवडला असणारच. भेटूया पुढच्या कमला भवानी देवी मंदिराच्या विशेष व्लॉगमध्ये. तर सबस्क्राईब करायला विसरू नका Mommy's Tiny Gems. धन्यवाद.